पुढचे पर्याय काय असतील हा त्याच्यातला मुख्य मुद्दा आहे. आणि होणारं नुकसान, तर होणारं नुकसान जे आहे, ज्या सर्जिकल या स्ट्राईकमध्ये जे नुकसान झालेलं आहे ते पाकिस्तान लपवण्याचा प्रयत्न करू शकेल, पण आपली मिराज या विमानाची अचूक निवड आणि मुख्य म्हणजे एक हजार किलोचा बॉम्ब याच्यामधनं जे होणारं नुकसान आहे हे कोणालाही लक्षात येईल अशा प्रकारचं नुकसान आहे. त्याच्यामुळे आकडे फारसे पाकिस्ताननं लपवले किंवा आमचं नुकसान फारसं झालंच नाही किंवा तिसऱ्या प्रकारचा एक कांगावा जो पाकिस्तानकडनं करण्यात येतोय की भारतीय विमानं ही हे झाली परत फिरली, तर अशा प्रकारचं हे फारसं काही टिकणार नाही, कारण हा कांगावा आहे हा आंतरराष्ट्रीय पातळीवरही पुरेसा स्पष्ट झालेला आहे. तर पाकिस्तानकडनं कन्व्हेन्शनल वॉर ची शक्यता मला फार कमी वाटते. पारंपरिक युद्ध पाकिस्तानकडनं या प्रकरणी होईल असं मला वाटत नाही, कारण पाकिस्तान मुळात आता या स्टेजला नाही की अशा प्रकारचं युद्ध करण्याची रिस्क तो घेऊ शकतो. परंतु माझ्या मते सगळ्यात जास्त धोका आता जर असेल तर कुठला, तर तो आपला काश्मीर खोऱ्यामधलं जे सध्याचं तणावपूर्ण वातावरण आहे ते अजून जास्त भडकवण्याचा प्रयत्न पाकिस्तान निश्चितच करू शकतो. त्याच्यामुळे दहशतवादी हल्ले किंवा लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम्स हे भारतापुढे जास्त प्रखरतेनं उभे राहू शकतात. तर त्या दृष्टीनं आपली इंटरनल सिक्युरिटी सिस्टीम आपण अधिक मजबूत करणं हा सध्या आपल्या पुढचा ऑप्शन असेल असं मला वाटतं.
बरं, आणि त्या दृष्टीनंच दिल्ली किंवा इतर महत्वाच्या ठिकाणी विमानं सुद्धा हवेमध्ये फिरतायत, घिरट्या घालतायत, याचसाठी की पाकिस्तानकडून प्रत्युत्तर दिलं जाईल?
निश्चितच निश्चितच, कारण काय की आपण जो हा हल्ला करण्यासाठी आपण काही दिवसांचा अवधी घेतला, तो काही दिवसांचा अवधी आपण याच कारणासाठी घेतला की आपण सगळ्या शक्यता आजमावून बघितल्या. सगळ्या शक्यतांमध्ये मुख्यतः पाकिस्तान कडनं कुठली पावलं उचलली जाऊ शकतात याचा आपण थोडासा धांडोळा घेतला, याचा आपण अभ्यास केला. त्याच्यामुळे आपण जशा प्रकारे हा लिमिटेड एअर स्ट्राईक केला आहे तसं पाकिस्तानकडनं एखादं पाऊल उचलण्यात येईल का किंवा अजून कुठल्या शक्यता पाकिस्तानकडनं आजमावण्यात येतील याचा पुरेपूर अभ्यास झाल्यानंतरच आपण हा हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीनं भारतीय लष्कराची सगळ्या अर्थी पूर्णपणे तयारी असणार याबद्दल माझ्या मनात तिळमात्रही शंका नाही.
बरं, आणि योगेश सर, एक महत्वाची गोष्ट की आपण हा हल्ला दहशतवादी अड्ड्यांवरती केलेला आहे, पाकिस्तानमध्ये नाही, त्यामुळे एकाही निष्पाप माणसाचा जीव त्यामध्ये घेतलेला नाहीये. मग पाकिस्तानच जर म्हणतंय की आम्हीच दहशतवाद पूर्णपणे नष्ट करणार आहोत, तर मग या हल्ल्यानंतर ज्याच्यामध्ये दहशतवादी मारले गेले त्यानंतर पाकिस्तानमध्ये इतकी खळबळ का?
बरोबर. कसं आहे की सगळ्यात पहिल्यांदा आपण काही काही माध्यमांमध्ये मी शब्द वापरलेला बघितला की इंट्रुजन, तर आपल्या भूमीमध्ये आपण घुसखोरी करत नसतो. पाकव्याप्त काश्मीर हा भारतीय भूभाग आहे, त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारची घुसखोरी केलेली नाहीये, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की पाकिस्तानमध्ये खळबळ ही आहे की पाकिस्ताननं ह्याच्या आधी अशा पर्यायांचा कधी विचार केला नव्हता. पाकिस्तानला भारताकडनं फक्त निषेध व्यक्त केला जाण्याची सवय आहे.
त्याच्यामुळे अशा प्रकारे भारतीय लष्करानं सीमारेषा ओलांडून दहशतवादी तळांवर हल्ले करणं ही पाकिस्तानच्या मनात खळबळ माजवण्यासाठी पुरेशी कृती आहे. त्याच्यामुळे ती अशा प्रकारची आहे आहे आणि मुख्य म्हणजे पाकिस्तान आता लष्करी दृष्ट्या एवढा सध्या सक्षम नाही.
हो,
पाकिस्तानचं स्टेट ॲपरेटस लष्करी किंवा इतर दृष्ट्या सक्षम नाही की भारताला अशा प्रकारे उत्तर दिलं जाऊ शकेल.
येस,
त्याच्यामुळे सगळ्याच अर्थी ही खळबळ उडालेली आहे.
बिलकुल. योगेश परे सर, खूप धन्यवाद, तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात आणि खूप छान माहिती दिली त्याबद्दल. आणि जी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय ते मिग ट्वेंटी वन जे विमान आहे किंवा मग मिराज टू थाउजंड ज्या प्रकारची लढाऊ विमानं या हल्ल्यासाठी वापरली गेली, ती विमानं नेमकी कशी काम करतात, मल्टी रोल किंवा काय म्हणतात त्याला मल्टी रोल एअरक्राफ्ट असं त्या विमानांना म्हटलं जातं आणि युद्धासाठी वापरली जाणारी ही विमानं आणि त्याचाच वापर करून आणि पीओके मधले ही जी दृश्य आहेत, दृश्य म्हणण्यापेक्षा हा जो नकाशा आहे त्याच्यामध्ये बालाकोट, चकोटी आणि मुझफ्फराबाद ज्या तीन ठिकाणी आपल्या सैन्यानं खास करून हल्ला केला आज पहाटे साडेतीन वाजता, हीच ती तीन ठिकाणं आहेत. अक्षरशः जम्मू काश्मीर आणि पीओकेच्या बॉर्डरवरती असणारी, अर्थात पीओके मध्येच म्हणू शकतो आपण ही ठिकाणं, आणि तिथे आपल्या या मिराज टू थाउजंड विमानांनी, लढाऊ विमानांनी हल्ला केला आणि तिथे एक एक हजाराचे हे एक एक हजार किलोचे बॉम्ब टाकले आणि तिथे असणाऱ्या दहशतवादी अड्ड्यांना उद्ध्वस्त केलेला आहे. आणि याचा पुरावा थेट पाकिस्ताननंच दिलेला आहे, कारण पाकिस्तानकडून याचे पुरावे दाखवण्यात आलेत, छायाचित्र दाखवण्यात आले आणि हीच हेच ते फोटोग्राफ्स आहेत पाकिस्तानकडून प्रसारित करण्यात आले ज्या ठिकाणी हा सगळा हल्ला करण्यात आला. आणि एक हजार किलोचा एक बॉम्ब टाकल्यानंतर काय परिस्थिती झाली होती त्याचं हे चित्र आहे, पाकिस्तानकडूनच प्रसारित करण्यात आलंय. एक बॉम्ब टाकल्यानंतर ही परिस्थिती, तर हा एक नव्हे ह्याच्यापेक्षा जास्त बॉम्ब टाकले होते आणि त्यानंतर काय परिस्थिती झाली असेल ते आपण कल्पना करू शकतो. थेट जाऊयात पुण्यामध्ये, कारण लोकांमध्ये भरघोस जोश आहे, कारण जो संताप इतक्या दिवसांचा चौदा फेब्रुवारी आणि त्या आधीपासूनचाच अर्थात होता, त्याला कुठेतरी वाट मोकळी होते. आनंद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.